कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सेमट्रान्स इंडिया आणि सुदर्शन केमिकल्स कंपनीतील टी you C I युनियनच्या अध्यक्षपदी अमरेश पटेल यांची निवड झाली आहे. रोहा येथील मातोश्री मंगल कार्यालयात झालेल्या विशेष कार्यक्रमात शेकडो कार्य कामगारांच्या उपस्थितीत त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. कैलासवासी सिंघवी सर यांच्या पश्चात ही नियुक्ती करण्यात आली असून त्यांच्या कार्याची आठवण उपस्थितांच्या मनात होती. अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर अमरेश पटेल यांनी कामगार हक्कांसाठी लढण्याची भूमिका स्पष्ट केली आहे. कामगारांच्या हितासाठी ही संघटना सदैव लढत राहील अशी ग्वाहीही त्यांनी दिलेली आहे. या कार्यक्रमाला टी you C आयचे general secretary Shri Nair, treasurer Shri Pujari, क्रांतिकारी संघटनेचे श्री घनश्याम आणि दोन्ही कंपन्यांचे युनियन प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.